प्रताप क्रीडा मंडळातर्फे आयोजित रत्नाई चषक राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचं अकलूज इथं मोठ्या थाटात उद्घाटन करण्यात आलं.
रत्नप्रभादेवी मोहिते पाटील यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आणि जयसिंह मोहिते पाटील तसंच मदनसिंह मोहिते पाटील यांच्या अमृत महोत्सवी वाटचालीनिमित्त प्रताप क्रीडा मंडळातर्फे अकलूज इथं आयोजित रत्नाई चषक राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचं उद्घाटन थाटात करण्यात आलं. यावेळी प्रताप क्रीडा मंडळाच्या अध्यक्षा स्वरूपाराणी मोहिते पाटील, उपाध्यक्ष पोपटराव भोसले पाटील, सचिव बिभीषण जाधव, इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर प्रवीण ढवळे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र चेस असोसिएशनचे मुंबईचे जॉईंट सेक्रेटरी आणि आंतरराष्ट्रीय पंच भरत चौघुले उपस्थित होते. या स्पर्धेत महाराष्ट्रातील सात जिल्ह्यांमधील सुमारे अकराशे स्पर्धक सहभागी झाले होते. यावेळी बोलताना आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगुले म्हणाले की अकलूज हे भारतातील बुद्धिबळ स्पर्धेचं प्रमुख केंद्र होईल. मूळ भारतीय खेळ असलेला बुद्धिबळ हा खेळ जगातील सुमारे एकशे एक्क्याण्णव देशांमध्ये खेळला जातो. पुढील काळात महाराष्ट्र चेस असोसिएशनच्या वतीनं अकलूज इथं स्पर्धा भरवण्यासाठी मी स्वतः प्रयत्न करणार आहे. या प्रसंगी प्रताप क्रीडा मंडळाच्या अध्यक्षा स्वरूपाराणी मोहिते पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आला काय आला, experience is also very much important, more than success. काय आहे, आयुष्यामध्ये काय वेळेस अपयश येणं पण खूप गरजेचं आहे. जसं पूर्वी सांगा सांगायचे सहकार महर्षी की संघर्षाशिवाय उत्कर्ष नाही. आणि आजकाल आता थोडक्यात असं झालेलं आहे की त्यात आपली पिढीसुद्धा आली आहे, जुनी पिढीसुद्धा आलेली आहे. कुठंतरी आधुनिक काळामुळे एक नाही म्हणून घ्यायची सवय मुलांमध्ये कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे सहभाग हा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आज तुम्ही नंबर येऊ अगर ना येऊ, मंडळाच्या दृष्टिकोनातून सगळेजण तुम्ही यशस्वी आहात. तुमचं पहिल्यांदाच मी अभिनंदन करते, कौतुक करते. इथपर्यंत आला हेच खूप महत्त्वाचं आहे.